कडाक्याच्या थंडीत आठवण येते ती म्हणजे मेथीच्या पौष्टिक लाडूंची आणि डिंक लाडूंची. तर डिंक लाडूची रेसिपी मी अगोदर शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आज आपण गुळाचा पाक न बनवता अगदी सोप्या पद्धतीने आणि एका नवीन पद्धतीने, प्रमाणबद्ध पद्धतीने अजिबात कडू न लागणारे मेथीचे लाडू कसे तयार करायचे ते बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी रुचा आपणा सर्वांचे Khamang Khandeshi मनापासून स्वागत करत आहे. तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. मेथीचे पौष्टिक लाडू तयार करण्यासाठी साहित्य आता आपण बघून घेऊया. हे सगळे साहित्य मी ह्या कपच्या साहाय्याने मोजून घेतलेले आहे. आपल्याकडे जर असा पद्धतीचा कप नसेल तर आपण कुठलीही आपली घरातली रोजची वापरायची वाटी घ्यायची आहे. फक्त ज्या वाटीचे आपण प्रमाण घेतले आहे तीच वाटी आपल्याला सगळे सामान मोजण्यासाठी ठेवायचे आहे, म्हणजे आपले लाडू चुकणार नाही. या सगळ्या साहित्याचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी कपमधले आणि ग्रॅममधले प्रमाण दोघंही दिलेले आहेत, आपण तिथे जाऊन ते चेक करू शकता. सर्वप्रथम बघा, मी या ठिकाणी साजूक तूप घेतलेलं आहे. 2.5 कप हे साजूक तूप आहे, म्हणजे 2.5 वाट्या हे साजूक तूप आहे. 5 वाट्या म्हणजे 5 कप या ठिकाणी मी गूळ घेतलेला आहे. 2 कप सुके किसून घेतलेले खोबरं घेतलेलं आहे. 2 कप कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 1.5 कप मी या ठिकाणी बघा खारकेची पूड घेतलेली आहे. आपल्याकडे जर खारकेची पूड अवेलेबल नसेल तर आपण या ठिकाणी खारीक थोडी पॅनमध्ये गरम करून थंड झाल्यानंतर मिक्सरवर तिची बारीक अशी छान पूड तयार करू शकतात. घरच्या घरी आपली शुद्ध अशी खारकेची पूड अगदी लगेचच तयार होते. पुढे बघा मेथी दाणे घेतलेले आहेत, मेथीचे लाडू आहेत, म्हणजे मेथी दाणे तर त्यासाठी हवेच. 1/4 कप म्हणजेच पाव कप या ठिकाणी मी ही मेथी दाणे घेतलेले आहेत. त्यानंतर बघा घेतलेला आहे डिंक घेतलेला आहे. अधिकच पौष्टिक लाडू करण्यासाठी मी या ठिकाणी डिंकाचा सुद्धा वापर केलेला आहे. या ठिकाणी मी हाफ कप म्हणजेच अर्धा कप या ठिकाणी मी डिंक सुद्धा घेतलेला आहे. आजकाल बाजारामध्ये अगदी एकसारखा मस्त असा डिंक मिळतो, तो मी या ठिकाणी घेतलेला आहे. पुढे घेतलेली आहे खसखस, 2 टेबलस्पून या ठिकाणी मी खसखस घेतली आहे. 1/4 कप म्हणजेच पाव कप अक्रोड, पाव कप म्हणजेच 1/4 कप पिस्ता, अर्धा कप या ठिकाणी मी काजू घेतले आहेत, अर्धा कप या ठिकाणी मी बदाम घेतलेला आहे. पुढे घेतले आहे जायफळ, एक जायफळ किसून घेतलेले आहे आणि एक वेलची पूड घेतलेली आहे 1 टेबलस्पून. अशा पद्धतीने मी हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. आपण यापासून आता लाडू तयार करून घेऊया. आज आपण मेथीचे अजिबात कडू न होणारे थोडा वेगळ्या पद्धतीचे मेथीचे लाडू बघणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम बघा आपण हे मेथीचे दाणे जे घेतले आहेत ते थोडे अगदी मिनिटभर आपण परतून घेणार आहोत, जेणेकरून त्याचं पीठ करणं आपल्याला सोपं जाईल. आता आपण जर वजनी प्रमाणे या मेथी दाण्यांचं बघितलं तर 50 ग्रॅम हे मेथी दाणे आहे. रोजचे पोहे खायचे जर चमचे आपण बघितले म्हणजे रोजचा जो आपला वापरायचा चमचा असतो तर 4 चमचे ही मेथी दाणे आहेत. आणि जर कपमध्ये मेजर केलं तर आपण 1/4 कप म्हणजेच पाव कप ही मेथी दाणे आहेत. आपल्याला जर कमी कडू लाडू हवा असेल, थोडा कमी कडू हवा असेल तर आपण या ठिकाणी 2 चमचे मेथी दाणे म्हणजेच 25 ग्रॅम मेथी दाणे आपण या ठिकाणी घेऊ शकता. आपण या पद्धतीने मेथी दाणे वापरून सुद्धा हे लाडू करू शकतात. म्हणजे जे आपल्याला आता आपण पावडर करणार आहोत किंवा अशा पद्धतीची पावडर डायरेक्ट ड्रायफ्रुट्स हाऊसमध्ये अवेलेबल असते, 50 ग्रॅम 100 ग्रॅम अशा पद्धतीच्या पॅकेटमध्ये आपण ही सुद्धा घेऊ शकता किंवा आपण या ओरिजिनल मेथीदाण्यांना थोडं भाजून परतून त्याची पावडर देखील आपण करू शकतो. मेथीदाणे मी आता परतवून थंड करून घेतलेले आहे, ते आता आपण मिक्सरच्या सहाय्याने बारीक करून घेणार आहोत, त्याची पूड तयार करून घेणार आहोत.
आपण मिक्सरच्या छोट्या पॉटमध्ये देखील करू शकता. माझ्याकडे हे न्यूट्रीबुलेट आहे, त्यामध्ये मी करत आहे. त्यामध्ये अगदी थोड्याशा प्रमाणातली वस्तू देखील छान अशी पटकन अशी बारीक होते. बघा लगेचच आपली मेथीची पावडर या ठिकाणी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. हे बघा मस्त अशी फाईन अशी पावडर तयार झालेली आहे. एका कढईमध्ये बघा आता आपण थोडं तूप घेऊन घेऊया आणि त्यामध्ये आपण हे तयार केलेलं मेथीचं पीठ आता खमंग असं यामध्ये परतवून घेणार आहोत किंवा भाजून घेणार आहोत. मंद आचेवर आपल्याला हे पीठ या ठिकाणी परतवून घ्यायचं आहे. रेडीमेड सुद्धा आपण या ठिकाणी वापरू शकता. आता बरेच लोक काय करतात की हे जे मेथीचं पीठ आहे हे तुपामध्ये भिजत घालतात 2 ते 3 दिवस आणि मग त्याचे लाडू करायला घेतात. या पद्धतीने करा किंवा त्या पद्धतीने करा, मेथीचा जो लाडूचा जो कडवटपणा आहे तो थोडाफार राहणारच आहे. दोघही पद्धतींमध्ये मी करून बघितलेलं आहे. दोघही पद्धतींमध्ये मेथीचे लाडू सारख्याच प्रमाणात कडू लागतात, त्यामुळे तुम्ही ही पद्धत वापरा किंवा ती पद्धत वापरा, सारखंच आहे. फक्त या पद्धतीचा फायदा असा होतो की हे लगेच आपल्याला लाडू करता येतात. त्या पद्धतीमध्ये म्हणजे 2 ते 3 दिवस भिजवण्याच्या पद्धतीमध्ये आपल्याला थोडे थांबावे लागते, एवढाच यामध्ये फरक आहे. हे बघा छान असं हे मेथीचं पीठ आपण तुपामध्ये आता परतवून घेऊया. हे बघा लगेचच याला छान असं मिनिटाभराच्या आतच तूप सुटलेलं आहे. मस्त खमंग असं मेथीचं पीठ भाजलेलं पीठ आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. अशा छान छान छोट्या छोट्या परंतु अतिशय महत्त्वाच्या टिप्ससाठी माझे चॅनल Khamang Khandeshi नक्की सबस्क्राईब करा, बाजूची घंटी सुद्धा दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपीज तुमच्याकडे सर्वप्रथम पोहोचतील. कढईमध्ये बघा आता सर्वप्रथम आपण खसखस भाजून घेणार आहोत. मंद आचेवर छान खरपूस आणि खमंग अशी आपल्याला खसखस आता भाजून घ्यायची आहे. खसखस या ठिकाणी बघा भाजून आपली रेडी झालेली आहे, ती आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. या कढईमध्ये बघा आता आपण सुकं खोबरं घातलेलं आहे, ते सुद्धा आता आपण मंद आचेवर छान खमंग आणि खरपूस असं परतवून घेऊया. बघा खोबरं अगदी छान असं खमंग आणि खरपूस असं परतलं गेलेलं आहे गुलाबीसर रंगावर मस्तपैकी, ते आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. यामध्ये आता आपण परत तूप टाकून घेऊया, त्यामध्ये सगळा सुकामेवा स्टेप बाय स्टेप आपण आता भाजून घेऊया. आपण याच्या पावडर करणार आहेत. अख्खा असा भाजून घेतल्यामुळे काय होतं, एक तर वेळही वाचतो आणि पटापट हा एकसारखा आणि फटाफट एक सोबतच भाजला जातो. हे बघा छान असा मंद आचेवर खरपूस असा आपण याला भाजून घेणार आहोत. सुकामेवा या ठिकाणी आता भाजून आपला रेडी झालेला आहे, तो सुद्धा आपण एका ताटामध्ये आता काढून घेऊया. पुढे आता आपण डिंक तळून घेणार आहोत. हे बघा त्यामध्ये आता आपण कढईमध्ये भरपूर असं तूप घालायचं आहे आणि डिंक आपण यामध्ये तळून घेणार आहोत. तूप छान तापले की मीडियम आचेवर आपल्याला हा डिंक तळून घ्यायचा आहे. हे बघा डिंक छान फुलून आलेला आहे. आता आपला हात जो आहे तसा गोलाकार दिशेने फिरवत फिरवत आपल्याला थोडा थोडा डिंक यामध्ये टाकत जायचा आहे. म्हणजे काय होते की व्यवस्थित हा डिंक एकमेकांना चिटकत नाही आणि छान असा फुलून येतो. हे बघा मस्त असा हा डिंक या ठिकाणी फुलून आलेला आहे, आपण बघू शकता. डिंक आपण एका ताटामध्ये सेपरेट असा काढून घेऊया.
हे बघा किती सुरेख असा मस्त फुलून आलेला आहे डिंक. बघा सगळा डिंक आपण या ठिकाणी फुलवून घेतलेला आहे. बघू शकता किती छान आणि मस्त असा दिसत आहे. उरलेल्या तुपामध्ये बघा आता आपण अजून थोडे तूप टाकून घेऊया आणि त्यामध्ये आता आपण खारीक पावडर भाजून घेणार आहोत. बघा खारीकची पावडर जी आहे ती मंद आचेवर छान अशी भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम या ठिकाणी अजिबात हाय करायची नाही, नाहीतर खारीक पावडर लगेचच जळायला सुरुवात होते. मंद आचेवर छान असे आपण याला भाजून घेऊया. मस्त खमंग असा वास खारीक पावडरचा येतो. हे बघा छान अशी खारीक पावडर या ठिकाणी परतली गेली आहे. तुमच्याकडे अजून एक टिप देऊ इच्छिते, ती म्हणजे अशा पद्धतीचा जर सिलिकॉन स्पॅच्युला असेल ना तर त्याचा उपयोग करा. म्हणजे काय होतं, कढई अगदी स्वच्छ राहते आपण कुठली पण गोष्ट भाजताना, विशेषतः लाडूसाठी तरी तुम्ही ह्या स्पॅच्युलाचा उपयोग करा. खारीक पावडर या ठिकाणी तर भाजून रेडी झालेली आहे, ती आता आपण एका परातीमध्ये काढून घेऊया. खारीक पावडर भाजून घेतल्यानंतर मी मेथीचं पीठ भाजून घेतलं होतं, परंतु व्हिडिओ मी पुढे लावलेला आहे. त्यानंतर बघा आपण आता कणिक भाजून घेणार आहोत. हे बघा तूप घातलेलं आहे भरपूर असं, त्यामध्ये आता आपण छान अशी कणिक भाजून घेणार आहोत. कणिक जर आपल्याकडे थोडीशी अशी सरभरीत असली, म्हणजे अगदी बारीक नसली तरी सुद्धा चालेल, थोडीशी सरभरीत कणिक असली तर लाडूची जी चव आहे ती अजून छान लागते. हे बघा ही कणिक आपण यामध्ये म्हणजे गव्हाचं पीठ आपण यामध्ये आता छानपैकी भाजून घेऊया. मंद आचेवर छान खमंग वास येईपर्यंत तसेच छान असं तूप सुटेपर्यंत आपल्याला हे गव्हाचं पीठ छान असं भाजून घ्यायचं आहे. आपण बघू शकता गव्हाचं पीठ आता या ठिकाणी मस्त असं भाजून रेडी झालेलं आहे. आपण जर चमच्यावर घेतलं तर ते खाली पडत आहे, याचा अर्थ असा की आता हे गव्हाचं पीठ या ठिकाणी भाजून रेडी झालेलं आहे. मस्त खमंग असा वास सुद्धा दरवळत आहे. या ठिकाणी आपण गॅसची फ्लेम बंद करून घेणार आहोत आणि या गरम गरम गव्हाच्या पिठामध्ये, भाजलेल्या पिठामध्ये लगेच आपण हा गूळ टाकून घेणार आहोत. यामुळे काय होते, गूळ थोडा वितळतो, पाक तर नाही परंतु तो छान असा तयार होतो आणि त्यामुळे लाडूला बाइंडिंग खूप छान अशी मिळते. त्यामुळे आपण ह्या ठिकाणी ह्या स्टेजला गूळ आता यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. यानंतर लगेच आपण जायफळ टाकून घेतलं आहे, वेलची पावडर टाकून घेतलेली आहे, ते सुद्धा आपण छान असं एकजीव करून घेऊया. नेक्स्ट म्हणजे आता आपण सगळे जे जिन्नस भाजून घेतलेले आहेत ते आपण आता पटापट असे बारीक करून घेणार आहोत. त्यासाठी बघा मी मॅजिक बुलेटमध्ये हे टाकून घेत आहे. आपल्याकडे मिक्सर असेल तर त्यामध्ये आपण टाकून घ्या आणि थोडं जाडसरच असं आपण याला बारीक असं करून घ्यायचं आहे. हे बघा लगेच त्यामध्ये हे पटकन असं बारीक होतं. हे बघा पुढे लगेच आपण हा बारीक केलेला सुकामेवा भाजलेला खारीक पावडर आणि मेथी पावडरमध्ये आपण टाकून घेऊया. यानंतर लगेच आपण भाजलेले सुके खोबरे आणि खसखस याची सुद्धा आता पूड करून घेणार आहोत. त्याची सुद्धा आता छान अशी पूड तयार करून घेऊया. हे बघा लगेचच याच्यामध्ये याची पूड सुद्धा तयार होते. आपल्याकडे मिक्सर असेल तर आपण मिक्सरचा वापर करा. ही सुद्धा पूड आता आपण लगेच त्यामध्ये काढून घेऊया. खोबरं असल्यामुळे त्याला लगेचच मस्त असं तेल सुटून येतं. बघा पुढे आपण हा डिंक सुद्धा त्यामध्ये थोडा बारीक करून घेतला आहे. अर्धा डिंक मी यामध्ये बारीक करून घेतलेला आहे आणि अर्धा डिंक मी यामध्ये असाच घालणार आहे, कारण की त्याचे जे चंक्स जेव्हा दाताखाली येतात तेव्हा ते खूप छान असे लागतात, त्यामुळे अर्धा डिंक मी या पद्धतीने घालत आहे. इकडे दुसऱ्या बाजूला बघा आपला गूळ आणि कणकेचे मिश्रण देखील थोडे गरमच आहे, ते आता आपण यामध्ये घालून घेऊया.
हे बघा, लाडूच्या सगळ्या मिश्रणामध्ये हे मिश्रण आता आपण घालून घेऊया. सगळे मिश्रण आता आपण उरसायाने एकजीव करून घेणार आहोत. हे बघा, पण म्हणतात ना आपला हात जगन्नाथ, त्याप्रमाणे आता हातानेच हे मिश्रण आपल्याला एकजीव करावं लागणार आहे. थोडे कोमटसरच हे मिश्रण आहे, त्यावेळेला आपण हे छानपैकी असं एकजीव करून घेऊया. लाडूचं मिश्रण पटकन असं एकजीव करण्यासाठी आपण मिक्सरच्या मोठ्या भांड्याचा देखील उपयोग करू शकता. त्यामध्ये थोडं थोडं मिश्रण घालायचं आहे आणि एकदा दोनदा फिरवायचं आहे. यामुळे काय होतं, तूप सुद्धा खूप छान सुटतं मिश्रणाला आणि पटापट असे लाडू वळले जातात. हे बघा, मिश्रण थोडं आता गरम आहे तोपर्यंत आपल्याला पटापट असे लाडू बांधून घ्यायचे आहे. हे बघा, लगेच आपला लाडू असा छान असा वळला जातोय. आपण बघू शकता अगदी कमी तुपकट आहे, जास्त तुपाचा देखील आपण यामध्ये वापर केलेला नाहीये. 2.5 कप जे तूप आपण घेतलं होतं ते पूर्ण या ठिकाणी आपण वापरलेलं आहे. हे बघा, किती मस्त आणि सुरेख असा रंगाचा आपला लाडू या ठिकाणी तयार झालेला आहे. या ठिकाणी एक टिप मी देऊ इच्छिते, ती म्हणजे जर आपल्याला जास्त प्रमाणात लाडू करायचे असेल तर थोडे थोडे मिश्रण भागांमध्ये डिव्हाइड करून घ्या. थोडं थोडं मिश्रणाचे लाडू बांधले की थोडं मिश्रण थंड झालं, लाडू बांधायला त्रास होत असला तर आपण मायक्रोवेव्हमध्ये ते गरम करा. मायक्रोवेव्ह नसेल तर कढईमध्ये थोडं तूप टाकून ते मिश्रण थोडं थोड्या बॅचेसमध्ये गरम करा आणि मग त्याचे लाडू वळा. अशा पद्धतीने लाडू तुमचे फटाफट असे तयार होतील. म्हणजे एकटीने सुद्धा तुम्ही लाडू जर करत असाल तर सुद्धा हे लाडू व्यवस्थित तयार होतील. बघा, आपले किती छान असे मेथीचे लाडू अगदी पटकन असे तयार होत आहेत. आपले सगळे मेथीचे लाडू बघा या ठिकाणी बांधून रेडी झालेले आहेत. आपण बघू शकता किती सुरेख असे दिसत आहेत आणि चव तर मी सांगते अगदी अप्रतिम. सगळा सुकामेवा वापरल्यामुळे सुकामेवाची चव देखील यामध्ये खूप छान अशी बॅलन्स झालेली आहे. गूळ सुद्धा आपण टाकल्यामुळे मेथीची चव सुद्धा, मेथीच्या कडवटपणाची चव देखील छान अशी बॅलन्स झालेली आहे. तुम्ही ह्या पद्धतीने ह्या प्रमाणाने हे लाडू नक्की तयार करून बघा, तुमच्या घरी सगळ्यांना हे लाडू नक्कीच आवडतील. आता आपण एक लाडू यामधला मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, टेक्स्चर बघा लाडूचं किती सुरेख असं आलेलं आहे. आपण लाडू तोडून बघूया. हे बघा, किती मस्त झालेला आहे, अगदी मऊसूत असा. हे लाडू जर आपण हवाबंद डब्यात जर ठेवले तर अगदी महिनाभर देखील खराब होत नाही, तसेच तसे राहतात. आज आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये नग म्हणाल तर 70 लाडू या ठिकाणी तयार झालेले आहेत आणि वजनी म्हणाल तर 2.5 किलो लाडू या ठिकाणी तयार झालेले आहेत. म्हणजे आपण एकदाच हे प्रमाण घ्या आणि अगदी महिना दीड महिन्यासाठी हे लाडू एका फटक्यातच तयार करा. असे अगदी व्यवस्थित असे परफेक्ट असे प्रमाण मी आज तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आजची माझी मेथीच्या पौष्टिक लाडूंची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तसेच माझ्या Khamang Khandeshi नक्की सबस्क्राईब करा, बाजूची घंटसुद्धा दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपीजचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम असे मिळतील. अशाच छान छान आणि मस्त मस्त टिप्ससह अस्सल खानदेशी आणि इतर रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया खमंग खानदेशच्या पुढील भागामध्ये. धन्यवाद.